चिचा नडल्या दगडी घालायची चिचा बोरांच्या चिचा दगडी घालायची मग खायची.
काही उद्योग करायचा
काही उद्योग करायचा.
ते डबा बिबा नेल्याला निवांत बसून खायचं का?
डबा मग कुठेतरी निवांत बसून खायचं. ते जोडदार पण नाही शिकलं.
म्हणजे असं किती कुटुंब होतं तुमचं?
आमचं जवळ पाच सहा जण, पाच सहा जण हे होता, ग्रुप होता.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
तर नाना, तुम्ही पहिलं शाळेत जायचा का?
शाळेत आमची म्हातारी लावायची आम्हाला.
हा.
आमच्या गावाचं नाव राख आणि एक हाक्याची वाडी म्हणून होती, तिथं आमची म्हातारी राहायची. आणि मग ही पोरं बरी जण निघायची, आम्ही बारीक बारीक त्या टायमाला. मग म्हातारी आमची डबा कसला डबा आपला कसा तरी असेल डबा, बऱ्याच वर्षाचा काळ, ती काय बारीक आहे का आता. आणि या पिशव्या कशा तरी आपल्या अडकवायच्या की त्यांच्याबरोबर लावायचं तेल बिल कसं तरी चोळायचं पुसायचं. म्हातारी आमची आई गेली मरून, बाप गेला मरून. त्यावेळेस आम्हाला ती लावायची. आम्ही काय करायचो, दोन चार जण घेऊ द्यायची बारकी बारकी. आयो गावाचा वाडा म्हणून होता, त्या वाड्यात जायचो आम्ही ना, दोन तीन जण जायची, साळत यायची काढून ना आम्ही बसायचो बोर कुठं चिचा दिवसभर खात राहायचं कुठंतरी.
कुठं पण?
कुठं राहायची.
मग तुम्ही शाळेच्या नावाखाली कुठं फिरत बसायचा?
कुठं फिरायचं शाळेच्या नावाखाली? शाळेत काय आम्ही गेलो.
शाळेला म्हणायचं शाळेत गेलतो.
गेलो. मग आईला सांगितलं पोरांनी की तुमचं काय तो आबा रामबाबा शाळेत येत नाही, गावापर्यंत येतोय आणि त्या गावाच्या वड्यात तिथंच कुठेतरी बसतो देऊ.
तुमचा शिक्षक असा म्हणायचा का घरी येऊन?
हा, सांगायची ना. म्हातारी धरायची आणि मग जरा चण हाणायची, लय मारायची, दुसऱ्याशी परत घालवायची.
शाळेपर्यंत.
याची घालवायची. म्हातारी आली घालून, आम्ही दियाचो बाल्या.
मग तुमच्या बरोबर जे शिकल्या शिकल्या ती आता कुठपर्यंत पोहोचल्यात?
अरे बाबा, आमच्या बरोबर जे शिकली ना ती लय मोठी मोठी झाली ना, आम्ही काय बकरी बोलतोय.
म्हणजे तुम्हाला पण आता वाटत आहे त्यावेळेस शिकलेला असतो ते परवडलं असतं.
लय परवडला असतो. आता बारीक बऱ्याचा वेळ झाला का, आता काय आहे शिक्षण अंगठा. आमच्या मामाचा पोरगा शिकला तर मोदीमध्ये कामाला लागला होता पनवेलला. कशात? मोदीत कामाला लागला होता. त्याला 55,000 रुपये जवळजवळ पगार होता. वारला त्यो, पण माझ्या आम्हाला धरून न्यायचा त्यो.
शाळेत?
हा. धरून न्यायचा नाना चल.
नाना चल.
तेव्हा काय त्यो बारीक मी बारीक, पण धरून न्यायची. पण न शिकल्यामुळं आम्हाला भोग भोगावा लागला.
हा.
काय?
भोगावा लागला.
तेव्हा आता तुम्ही काय करा, नीट शिका,
नीट शिका. नाही तर डायरेक्ट.
नाही तर मग तुमचं तर लय वनवास होता, आमचं गेलं कसं तरी दिवस.
हाला वनवासात.
आम्हाला झाला आता 50-60 वर्षाचा काळ होत आला आमच्या जीवनाला.
असलं दिवस येतो बाबा, ही लय वनवासाचा दिवस येतो. पण आमची म्हातारी लय म्हणायची आम्हाला, शाळा शिक बाबा, शाळा शिक बाबा.
दररोज तुम्हाला सांगत असेल.
दररोज सांगायची, पण नाही शिकलो.
तुम्हाला वाटलं असेल शाळा शिकून काय गावणार या.
मग ती काय बकऱ्या का मग जायचो आम्ही. आमची बकरी इथनं उसाकली, त्या पुण्या जिल्ह्यातनं बकरी गेली की रायगडमध्ये गेली.
<laughs>
मग तिकडं जोडीदार, हे जोडीदार, ते जोडीदार, आमच्या ओळखी मग लय त्या. तिकडं पण पोर आमच्या जोडीची, मग गुरवाली ह्याच्यावाली ओळखी पडल्या. ते महेंद्र थोरवत त्यांच्या ते वावरात बकरी आमची बसायची. त्यांचं वडील आणि ते यायची त्यांच्या मागं ती यायची. आता बघा ती पण कशी झाली. हा, ते तर आता आमदार झाले ते. त्यांच्या शेताने आमची बकरी बसायची. ते तिघ जण भाऊ होतो.
आता शेतीच्या जाग्यावर काय झालं या?
काय झालं, शेती बंगलं गेलं, पार जमिनी गेल्या. म्हणजे जे शिक्षण ज्याने घेतलं ना, जे आम्हाला कळतंय आठवतंय तेवढं, ती लोक कमी नाही राहिली. ज्याने घेतलं त्यांनी, ज्याने न घेतलं त्याला वनवास भोगावा लागला.
पिढा ना पिढी हा.
हा, आता आता भोगत आता हे म्हणतात ना, एकदा चुकलं
की हुकलंच.
चुकलं ते हुकलंच. तेव्हा जीवनात चुकलं नाही पाहिजे.
अजिबात.
अजिबात नाही चुकावं का. आम्ही चुकलो तर बकरी वळायला लागलो.
म्हणजे तुम्ही
पोरं नडली.
पाणी की नासका प्यायचं.
नासकं पाणी कुठं वाड्याचं, त्या टायमाला पाणी वाड्याचं, पाऊस पडायचं ते पाणी पियाचं.
आजारी बिजारी पडतात चला.
आजारी पडायचं, मग म्हातारी आमच्या हाणायचं.
आणि म्हातारा?
म्हातारा पण हाणायचं. मग चाळत जात नाही म्हणून.
हा.
आमची आजी होती गोंजरायची आम्हाला, जा बाबा चाळत जा. हा हा म्हणा, हा म्हणा, जात तर कशाचं काय.
निम्यातनं मारली टांग.
आणि जवळ दिली टांग आणि आमचं जोडीदार काय काय आम हा, 5-6 जण होतो आम्ही.
ग्रुप. 5-6 जणांचा विचार झाला की चाललाच गड्या.
चाललोच आम्ही.
तुमच्यासोबत अजून तिथलीच असेल तुमच्या वस्तीवली.
तिथली वस्तीवली होती.
झालं, तुमची चांगली ग्रुप जमला.
काय मराठ्याची होती, काय धनगराची होती, अशी बरीच बरीच जणांची होती. पण हे काय ग्रुप नाही, ग्रुप आमच्या अंगी नाही लागलं.
नाही ना?
ठीक आहे. आता गावली की हसते ते ग्रुपवाली, काय ना तवा नाही शिकलो आपण.
ह्याच्यामुळं ना. ना आता बघा.
आणि आता बघा आपली परिस्थिती कशी काय. हा, हा, हा.
अशी बरीच कहाणी नाही का?
लय कहाणी आहे. नमस्कार मित्रांनो, जीवनात बरंच वनवास आहेत बरं का. जीवनात बरंच वनवास येतं, पण जाणलं तर बरंच चांगलं आहे.
त्याला सामोरं जावं लागलं आता.
आता सामोर जायची बारी झाली. आता हे काय काठी घेतली आणि बकरी बोलतोय आता.
म्हणजे आता मिनिट हल्ली आपल्या.
आता बकरी हल्ली, त्यांना पाणी पाजतो. हे काय झाली आठवण झाली म्हणून तुम्हाला म्हणलं सांगाव.
शाळे पहिली शाळेतली कहाणी नाही का?
शाळेतली कहाणी. पहिले दुसरी शिकला असतो तर फायदा झाला हो असता माझा.
काहीतरी शिकलो असतो ते परवडलं असं नाही का?
हा, अक्षर ओळख झाली असती ना. हा, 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 हा. आता लागलो मुंबई पुणे बारामती फिरायला बाबा, कशाचं काय आलंय हा.
आता दररोज फिरावं लागते नाही का?
आता दररोज काय आता झालं 4 महिने तर काढलं की चालू कर्जत बारा रायगड फिरायची.
तिकून आला डबल मग असं हा?
हा, हे काय ते गुरं बिरं वळायची.
आता. अरे हे,
पहिली शाळा शिकली असती गुरं बिरं वळायची बारी नसती आली हा.
ते वळली पण आता काय आहे? शिकलं नाही ना.
मग तुम्हाला त्यावेळेस मजा वाटत असेल.
आता मजा म्हणजे पोरं खायची लय मजा वाटायची बाबा.
तुम्हाला शाळाची गरज पण नव्हती हा.
एकदा वस्ती बसणं काढून दिलं ना आम्हाला.
हा.
ते आम्ही मोठं त्या टायमाला साहेबच म्हणतो बरं का.
तुम्हाला कोण नाटला घ्या
हा नाटला की म्हणते का ते होती कळी करायच्या भानगडी करायच्या.
असं मग. मग तुमच्या आई भाऊ बाबाडा येणार तेव्हा.
हा ते बोबाटा याचा हाय हाय.
हाय, तुम्ही मोठं डोनच ना त्यावेळेस.
हो काय काय पचकवायची पण आम्हाला काय लय बाहेर निघली हे काय शाळा शिकाना हे कामात गेली अशी काही म्हणायला लागली मागणं तर बघ काय म्हातारं म्हणलं मग जाई बकरी वळ.
हा. हे कामात नाही गेला. तुम्हाला काय काम नाही जावा.
हा काम नाही मग हे काय हाकलून दिलं बकरी वळा लागलो मला. ही जुनी कहाणी जुनी.
जुनीची.
हा जुनी कहाणी टायमाला शिकाय पाहतो शाळा.
आता या नवीन कहाणीला जरा काहीतरी सांगावं लागेल हा.
आता नवीन कहाणी असं सांगतोय की आताच्या मुलांनी शिक्षण चांगलं घ्या, चांगलं वागा, चांगलं होईल.
पण तुमच्या त्या त्या काळात म्हणजे असं तुम्ही हौसनी ज्यावेळेस तुम्ही मेंढरा का किती वर्षांनी जायला लागला मग?
लागलो होता 15 वर्षात मग झालो बकरीच वळायला लागलो.
मग तुम्हाला हौस लय असं ना?
आता बकरीची मग लय मोठी हाऊस.
तुम्ही असं.
अरे शाळा दिली सोडून मग आम्ही बकरी वाळी.
हा.
तुला पण आम्ही जर नसलो ना सवय लागाय पाहिजे अशी.
हा.
जर पाऊस आला समजा हा तिथे डोक्याला घेतलंय तू टावेल त्याने काय उब डोक्याला राहत नसती बरोबर.
हा. हा.
मग असं घ्यायचं. पहिलं आमचं जुनी लोक काय करायची अशी घ्यायची हो का अशी. हे काय आली मजबूत उभं आली डोक्याला. पाऊस जरी पडला तरी पाणी या दशा वाट निघून जातं. कशा वाट? दशा वाट म्हणजे इथून खाली तो भिजणार, इथून वर नाही भिजणार, अजिबात नाही भिजणार.
अजिबात.
आणि तुला गार म्हणलं ना गार, गार सुद्धा लागणार नाही.
हा.
का तर ह्याला उब लय भरपूर. त्याला आहे का उब तुझ्या डोक्यात घालतो त्याला?
नाही ना.
हा मग असं आहे, याला उब आहे ना. आता मी जरा शिर्यार दांड आहे, वयाने मोठा आहे, तुझी बारीक आहे ना, तू या जाकून पण जाशील.
हा.
काय जाशील?
एवढं मोठं आहे का?
हा एवढं मोठं आहे. आणि ह्याची गरमाई शरीराला भारी. आता वारा किती सुटला, किती गार आहे.
लय वार.
हा मग आता हे गार तुला लागणार नाही. जरी मी एखादी शिकले नसेल ना वांगाव आणलं असं घ्यायचं.
हा.
आताच्या या पोराबाळांना माहिती नाही ती हेच काय झालंय हे माहिती नाही त्यामुळे हेच कारण आहे. तसं माहिती पाहिजे बाबा. हे, हे. आता हे वारं लागा बघ अजिबात.
तुला कसं काय वाटतंय?
भारी वाटते.
भारी वाटतंय ना?
हा.
आताची लोक घेतात का अशी?
नाही ना.
म्हणजे आता तू कळीत आहे, तुला आठवतोय का असं?
हा, नाही नाही, घेतच नाही अजिबात.
की बाबा तुझ्या वयाच्या पोराने गोंगडा अंगावर घेतले म्हणून?
नाही ना.
हा.
नाही.
तुला वाटत पण नाही गोंगडा अंगावर घेतलं?
हा हा.
आता हे आमच्या मागच जाणार आहे बरं का, परत परत आमच्या मागच जाणार आहे ते. असंच आमचं पूर्वी शिंगरोबा म्हणून एक होतं ना, शिंग्रोबा, ते खंडाळ्याच्या घाटात. ते पहिलं पूर्वीच्या काळात याच्या शेळ्या बकऱ्या चाराच्या बऱ्याच म्हणजे त्यांचा 300-400 वर्षाचा काळ असेल. पण ते शिंग्रोबा म्हणून देव येतं त्यावेळेस ते गोरी लोक ती घाट बघित होती की त्यांना रस्ता शोधित होती, असं वर्ष लागत होतं त्याला स्वतः स्वतः. तेव्हा ते आमचं शिंग्रो म्हणून तिथं त्यांना ते आढळलं कुठं त्या डोंगरात. त्यांच्याकडे शेळ्या होत्या त्या काळात, त्या डोंगरात शेळ्या चरायच्या. तेव्हा त्यांनी विचारलं की तुम्ही काय बघता, गोऱ्या लोकांना विचारलं तर ते म्हणले आम्हाला रस्ता शोधतोय पण रस्ता भेटत नाही. चालेल म्हणला, मी रस्ता तुम्हाला दाखवतो. काय म्हणला?
मी धावतो.
मी रस्ता तुम्हाला दाखवतो, चला म्हणला. मग त्यांना 8-10 दिवस गेलं, ते रस्ता शोधून दिला, आका दाखवला, रस्ता पास झाला. तेव्हा त्या गोऱ्या लोकांना काय वाटलं, आयला ह्यो रानात राहून धनगर आम्हाला दाखवतोय, नंतर पुढं काहीतरी घडल ना.
हा.
मग घडल म्हणून त्यांनी विचारलं की धनगर मामा तुम्हाला काय पाहिजे धन? तर काय नाही म्हणला, मी काय पाहिलं धनाचाच राजाच आहे धनगर म्हणला. काय?
हा.
धनाचाच राजा आहे म्हणला, मला काय नको म्हणला. मग त्यांना वाटलं आपलं म्हणजे समाजात त्या गोऱ्या लोकांना वाटलं की आयला आपण एवढं शिक्षण केलं, आपण एवढं इंजिनियर झालो, मग आपलं काहीतरी कमीपणा होईल ना की धनगराने रस्ता दाखवला म्हणून.
हा.
मग त्यांनी काय केलं, तेवढा प्रश्न विचारला की तुम्हाला काय पाहिजे, मग गोळी घातली. काय घातली?
गोळी.
गोळी घातली. गोळी घातल्यानंतर तो शिंगरो आमचा मरून गेला.
गेला.
मग त्याचा त्या देवाळ कुठं या त्या घाटात आहे. ज्या वेळेला त्यांचा रस्ता चालू झाला त्यावेळेला गाड्यावर येत येत नव्हत्या त्यांच्या गाड्या घाटात.
का बरं?
का बरं तर त्याला मान दिल्याशिवाय.
हा.
मग त्याचा आता पैसे लोक टाकतात गाड्यावाली, नारळाचं फुल फोडत्यात. मग त्याचं नाव काय आहे?
शिंग्रोबा धनगर.
तेव्हा आता अगदी दुनिया इती पण जात खाली जाती पण तेवढी, इती पण तेवढी. आता धनगरांनी घाट खंडाळ्याचा घाट धावला काय बकऱ्यावाल्यांनी.
हा.
तर नमस्कार मित्रांनो, जेवढी मला माहिती तेवढी मी सांगितली.